तो होळी सण आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. साईबाबांच्या शिर्डीमध्ये देखील साई गुरुस्थानासमोर परंपरेनं होळी उभारण्यात आली आहे. माध्यान्ह आरतीच्या आधी साई संस्थांकडनं विधिवत होलिका पूजन आणि दहन करण्यात आलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
आज महाराष्ट्रासह देशभरात होळीचा जो सण आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. साईबाबांच्या शिर्डीत देखील परंपरेनं जे आहे ते होलिका दहन आणि पूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. साईबाबांचं गुरुस्थान आहे, त्या ठिकाणी परंपरेनं जी होळी आहे ती सजवण्यात आलेली आहे. गोवऱ्या असतील, त्याच पद्धतीनं खोबरं, खारीक अशा विविध सामुग्रीनं या ठिकाणी होळी तयार करण्यात आली. आणि साईबाबा संस्थानचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते सपत्नीक या ठिकाणी विधिवत पूजा जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. साईबाबांच्या गुरुस्थान समोर हा दरवर्षी हा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. भक्तांसाठी ही एक अनोखी पर्वणी असते. आज होळीचा उत्सव असल्यानं साईबाबांच्या मूर्तीला देखील गाठीकडे असं घालण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं गुरुस्थान असेल, साईबाबांचं समाधी मंदिर असेल, अशा ठिकाणी आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. एकंदर जरी बघितलं तर अनिष्ट वृत्तींचा नाश होण्यासाठी होलिका दहन केलं जातं आणि त्याचंच अनोखं प्रतीक जे आहे ते या ठिकाणी साईबाबांच्या समाधी मंदिरामध्ये इतर जे सण उत्सव साजरे होतात त्याच पद्धतीनं होळीचा उत्सव जो आहे तो साजरा होताना दिसतोय. साईबाबांच्या शिर्डीमध्ये आलेले भाविक जे असतात ते देखील या होळीचा आज जे आहे ते पूजन करतात, दर्शन घेतात आणि आपल्या जीवनातील जे काही संकट आहे त्याचं निरसन होण्यासाठी होलिका देवीला प्रार्थना करताना दिसून येत आहे. Sunil Davange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.